ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी प्यारे जिया खान यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यपालांच्या आदेशान्वये करण्यात आलेल्या नियुक्तीनंतर प्यारे जिया खान यांनी 8 जुलै रोजी मुंबई कार्यालयात पदभार स्वीकारला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या उपाध्यक्षपदी चेतन खेराज देढिये यांनी देखील पदभार स्वीकारला. भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा मावळ लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी सय्यद अकबर यांनी या दोघांचा शानदार सत्कार करून अभिनंदन केले व यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अत्यंत जबाबदारीपूर्वक काम पूर्णत्वास नेण्याचे कसब आणि अल्पसंख्याक कॅटेगरीमध्ये समाविष्ट प्रत्येक पंथ आणि धर्म यांना सांभाळून घेण्याची सर्वसमावेशक हातोटी असल्यामुळेच प्यारे जिया खान आणि चेतन दडिये यांची नियुक्ती झाली असल्याची प्रतिक्रिया सय्यद अकबर यांनी दिली. ते पुढे म्हणाले की, योग्य व्यक्तींना योग्य पदी विराजमान केल्याबद्दल मी देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानतो. मला खात्री आहे की अल्पसंख्याक समाजातील बांधवांचे प्रश्न धसास लावण्याची धमक प्यारे खान यांच्या ठायी आहे. ते अल्पसंख्याक समाजाची आन बान शान आहेत असे मी मानतो. भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आमच्याकडून प्यारे खान यांच्याकडे सहकार्य अथवा मदत मागितली जाईल, तेव्हा तातडीने त्याची पूर्तता केली जाईल, असे सय्यद अकबर यांनी सांगितले.
हम सबकी जान और रायगढ़ कोकण महाराष्ट्र की शान जनाब, हम सबकी जान, रायगढ़ कोकण और महाराष्ट्र की शान जनाब प्यारे खान साहब को यहाँ पे अल्पसंख्यक कमीशन के ऊपर जो चेयरमैनशिप दी है, मैं देवेंद्र फडणवीस साहब, नितिन गडकरी साहब, इन सब का और एकनाथ शिंदे साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.